अरे काय भारी पोरी नाचल्या. त्यांची एक ऍक्शन मला लय आवडली. ती नाही का? त्या पोरी तुम्हाला पांझराला काय म्हणते? मला नाही, तुम्हाला म्हणते.
काय काय
काढून
मी सोडून
का तुला काय वावर आहे? अयो काय बाईनं पटाक दिशी पोरी काढल्या, पडद्यातनं बाहेर काढल्या.
आता दिसली.
बरं, मुलींचा प्रमुख काय सांगणे बोलतो, लाईनीत उभा राहा, वजनात बोलणी या. तुझ्या आईचा ठेंग्या हाणला तुझ्या. काय झालं, आम्ही लांबलं करायला लागलोय आणि तू बरा येऊन मध्ये येऊन चुटका हाणायला लागलायस.
मला एक सांग, तुमच्या दोघातला खलजी कोण आहे?
हा? मलाच माहित नाही. त्याला त्याला धरा, त्याला हराम खोराला. नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या तुमच्या एवढ्या काढल्या.
सगळ्या मुली माझ्या. हो, एवढा गोळा करून आणले ती.
तेच तेच बोल.
आणि काय हो, एकट्या बाई माणसाला बघून काय ते कसं बोलताय?
काय?
ठोकीन तुम्हाला, जागेवर ठोकीन.
कुणाला?
तुम्हाला तुम्हाला.
मला ठोकील?
हा हा. वय वय.
तुम्ही मला ठोकता हो, पण मी ठोकत नाही, नुसता तोडतो.
घोडे लागले घोडे.
कुणाला?
तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना.
मला घोडे?
हा हा. वय वय.
तुम्ही मला घोडा लावता हो, पण मी घोडा लावत नाही, नुसता बैल लावतो, बैल. अरे जिथं आपलं नाव नाही असं कंचच गाव नाही.
जिथं आमचा नितीन कुमार आहे तिथं आम्हाला कोणतीच पोरगी नाही म्हणत नाही.
कशाला कशाला नाना म्हणत नाही? हा बरोबर आहे, ह्यांना कोणतीच पोरगी नाही म्हणत नाही.
कशाला हो?
राख्या बांधायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मुली झाल्या एवढ्या काढल्या, एवढ्या झाल्या, म्हणून तुमचा चेहरा मला जरा कुचमल्या का दिसायला लागला.
सगळ्या मुली माझ्या. अहो, एवढ्या झाल्यात मला. बरंच वाटत नाही हो.
काय होतंय?
बरोबर आहे.
हा
ताप, थंडी आणि डोकं लई दुखतंय.
गळतय नाक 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 असं आहे.
काय कळत पण येत नाही.
अहो मग डॉक्टर नाही गेलो नाही?
नाही ना, नाही गेले. भीती वाटते.
वा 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 वा. कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी, चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
तुम्ही डॉक्टर आहात?
हा, आयुर्वेदिक डॉक्टर आहे. मुळ्या काठातून औषध बनवतात.
अनेक माझी मुळी शेपट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची. धन्यवाद. काय तर मी डॉक्टर आहे, पण स्टेथोस्कोपने नाही तपासणार, हाताने.
मग हाताने
आयुर्वेदिक आहे ना? हा, या अवसरात या.
चालेल.
अहो जवळ या बाई. डॉक्टर हा देवासमान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरासमान असतात. आणि मला वाईट वाटून घेऊ नका. अहो बाई, हा तमाशा आहे.
हा ना,
ह्या तमाशामधलं सोंगाड्याच्या तोंडातलं माझ्या तोंडातलं एखादा वाईट शब्द गेला तर अवघड वाटून घेऊ नका. तुम्हाला ह्याच्यावरून उदाहरण दे, कारण ही जिवंत कला आहे.
हा द्या ना.
तुम्ही टीव्ही बघता, सिरियल बघता, सिरियल मध्ये मधल्या पिरियड मध्ये जाहिरात येते.
रोज बघते. अहो, रोज बघते,
जाहिरात म्हणजे जाहिरात कसली असते?
रोज बघते ना. हा,
शेणच्या असते, चटीच्या असते, बनेलची असते. हे तर बरोबर. अहो एका मुलाने बगलेत शेंट मारला तर त्याच्या मागे नदीवर पन्नास पोरी पळत्या त्या ऍडव्हर्टाईज मध्ये. ह्या आपण फॅमिली घेऊन डोळे वासून बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतोय ही जिवंत कला आहे, ह्या कलेला कधीही नावं ठेवू नका. अहो बाई म्हणजे जवळ या, म्हणजे मी डॉक्टर आहे, तपासायला जवळ या.
तपासायला ना
स्टेथोस्कोपनी नाही, हातात. आयुर्वेदिक आहे ना?
हा, हात लावायची पाशी घेत्यात.
हा सांगू नको कोणाला, कोणाकडनं घेतली?
हे तू
डॉक्टर आहे ना? हा बरोबर आहे, बरोबर आहे. या या व्यवस्थित व्यवस्थित.
बरं, नीट तपासा बरं.
ओके ओके.
अहो काय, कुठं बी डॉक्टरकडे तपासायला गेला तिथं कोरोना झालाच म्हणतात बघ.
नाही नाही, आता कोरोना गेला, काही काळजी करू नका.
गेला ना?
देव आपल्या पाठीशी आहे.
मी लय भीती वाटते.
आपली सर्व जनता ही सुखरूप आहे आणि सुखरूप राहण्यासाठी पहिली लस घेतली पाहिजे.
हो हो, मग
सिंगल डोस झाला असेल तर दुसरा डोस घेतलाच पाहिजे. ज्याचा एकही डोस नाही झाला तर त्यानं पहिला डोस हा घेतलाच पाहिजे. पण काही होत नाही, देव आपल्या पाठीशी आहे. या
आता हे काय हे काय
लिक्विड एक गडबडीत आलो ना मी सतरा तारखेला, लिक्विड घरीच राहिले, मोकळाच आलोय मी.
पेटी काय
नशीब माझा हंड्रेड पॅन्ट संकट आणली म्हणून ते बी राहिलं असतं.
काय काय मग
असू द्या, असू द्या.
Big problem, big problem.
कसला रे कसला?
बाई, तुम्ही मुताना पूर्ण धरून निघतो का?
कोणच्या जातीचा रोग आहे होय?
थंडी गारठ्याचा धूर निघतो, मी मुतल्यावर जाळच निघतो.
असला तू मुतल्यावर काय होतंय?
हा हा,
जपून मुतत जाय, वारकळ निघल.
मी हगीच घालल, हगीच घालल.
अरे क्या चल रहा है, क्या चल रहा है?
अरे साले फाक चल रहा है, क्या चल रहा है? क्या दिखता नहीं क्या तुझे क्या चल रहा है? तिथं मला येऊन सांगतोय क्या चल रहा है. तर बाई, तुम्हाला मी तीन गोळ्या देतो. हा, एक कॅप्सूल आहे आणि दोन टॅबलेट आहे. कॅप्सूल दोनच्या पुढे गिळायची आणि टॅबलेट दोनच्या पुढे चोखायची.
काय नको मला गोळ्या.
हा, आराम वाटेल, आराम वाटेल.
अरे क्या चल रहा है, क्या चल रहा है?
तुझ्या आईचा फोन काय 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 नालाय का? हे काय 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 चाललंय, काय चाललंय?
तूने मुझे गाली दी, तूने मुझे गाली दी.
फिर फिर
ए क्या बोलता तू?
ए क्या मैं बोलू?
सुन भोसड़ी के.
सुना.
Once more.
आईला मला वाटलं मला काय तर चांगलं सांगत असेल, खुशाल म्हणतो. वन्स मोर ही भोसडी घे. किती माझं सुज्ञान नशीब आहे. उगाच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. कोणतीही माझ्या कॉमेडीचा शुभमुहूर्त केला की हा चांगलाच जातो.
हो ना.
येतो ये, तुला चान्स भेटतो, ये.
अरे क्या चल रहा है, क्या चल रहा है?
तुझ्या आईचा फोन काय काय चाललंय?
तूने मुझे गाली दी.
मग काय घाबरताय का ते?
ए क्या बोलता तू?
हा. ए, क्या मैं बोलू? सुन सुना.
भोसड़ी के.
झालं का समाधान?
Once more.
काय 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 सारखं सारखं भोसडी करतो का नालायक? तर मुली सगळ्या तुमच्यात ना कलाकार असतील.
माझ्या माझ्या मुली खूप कलाकार आहेत.
कलाकार आहे?
हो, टिकटॉक फेमस आहेत त्या.
हा, काय टिकटॉक फेमस?
टिकटॉक फेमस आहेत.
टिकटॉक नाही, इंस्टाग्राम फेमस असतील. काय टिकटॉक पण झालं ते दोन हजार वीस मध्ये.
असं ना, फेमस आहेत, फेमस आहेत.
हा, इंस्टाग्राम फेमस आहे का? कोणत्या कोणत्या मुली सांगा बरं.
आहेत ना, छान आहेत.
बोला.
बोलवते का?
हा,
अगं कोमल, ज्योती, सोनाली.
वा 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 वा, एक दोन, तीन, चार, पाच, पाच. ही मी इंस्टाग्राम फेमस आहे काय?
हो हो हो.
वा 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 वा. जरा मी बोलू. अच्छा, नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणता, तिकीट काढता का? तिकी ओके. कुणा कोणाची तिकी? म्हणजे तिकी ऍप कुणा कुणाकडे? सगळ्याकडे ना? ओके. तुमचा कोणतं ते फेमस झालेलं इंस्टाग्राम आहे सांगा, दाखवा बरं. हा, दाखवा ना. टायमिंग देऊ. One two three.
Cycle cycle मारी सोनानी सायकल, सायकल पर बसीन मी
पटलं का तुम्हाला मंडळी? पटलं? खरं सांगा, पटलं का? एवढं बघा धरलं तापलं, ह्यांनी ढिलं पाडलं. अरे काय तुमची सायकल सायकल हो, काय तुमची सायकल? इकडे टायर पंक्चर, इकडे तुम्हाला भोगा पडल्या, इकडे रिंग वाकडी तिकडे झाली, इकडे बिरिंग गेली आणि इकडे हँडलच वाकड तिकडे, आणि म्हणली की सायकल सायकल. अरे हे काय इंस्टाग्राम फेमस आहे काय?
आवडलं तुम्हाला?
आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे. आणि मग हे असलं कुळकुळीत नाही गेले. आमचं बघायचंय बघायचंय मुलीनो, देऊ टायमिंग.
हो हो, बघायचंय.
उठा मायणी काढलेल्या लेकरांनो, माझ्या साथीदार. हा? देऊ टायमिंग. हा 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 हा. तुझ्या मायला, तुझ्या आराम खोरा, तू ऍक्शन करायला लागलास का जागा दाखवायला लागला?
ही काय करत होती ती रिअल?
अरे तू काय करते? तू काय करते? तो म्हणतो इकडं बघ, इकडं बघ. तू म्हणते नाही नाही, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. कुणालाही बघते. एवढं मी देतोय घेतोय तरी कुणालाही बघते. गद्दार है तू, बेवफा सनम है तू, गद्दार है तू, गद्दार.
काय शिंदूर का तू बसायला लागलाय.
ए, कमी पडलं का अजून करू?
असं करू नालायका, हा राम पारा काय मस्त म्हणायचा.
आवडलं?
आवडले.
आवडलं ना?
लग्नाला कोण आले का?
हा, मग आले ना.
हा, आले, बरोबर ना?
हा. हो. बोलू का?
हा.
अगे सावित्रा,
काय सुंदर नाव आहे, सावित्रा. पुढे
आली ना. अहो, केव्हाची आली?
पुढे
अहो, ही आली.
ही सावित्रा ही लग्नाला आली.
हो हो, इथंच ना. हो, आली ना.
अच्छा अच्छा अच्छा, बोलू वा वा.
लग्न करायचे तिचं.
बोलतोय, हलदी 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 बोलतो बोलतो. नमस्कार. आराम पोराच्या तरी मला हे कुठं उमगलं. ओ बाय ओ, अहो हिला आवाज बिवाज आहे का नाही?
अहो, आहे ना आवाज, बोलते की.
अहो काय बकरीला आवाज काढतो इकडे, माझं बोकड उडायला लागलेलं.
अहो, मग कापा की काय जरा मग.
हा कापा तिकडून. आता बोल मेले हल्ले बरं का सांगू नको.
नाही नाही, बोलते, बोला.
आता बोल ना. हा नमस्कार. काय काय बोलतो, कोण भावाला म्हणून पोरामध्ये भागला मोकळा झाला का मेल्या? असू दे असू दे, तू त्याच लायकीचा आहेस. काय चांगल्या मुलं आहेत ना? वा वा वा. ए, लग्न करायचं ना हिला?
हो हो.
भाई, मला बी माझ्या मुलाला लग्नाला मुलगी पाहिजे.
असं
दोन वर्ष झाले माझ्या मुलाला मी मुलगी होतोय.
असं का?
अहो पण मुलगा खावा ना. हा, अजिबात मुलगा खावा ना.
दाखवा ना, दाखवा ना मग.
हा बोलू, छान आहे, सुंदर आहे.
बोलवा ना. अहो, दाखवा दाखवा दाखवा.
बोलू. ए बाय किरा.
सिक्स पॅक मस्त आहे नाही? हा, लय भारी. हा, ए, ए मुलगी.
हा. मुलगी, I love you.
हा. हा. या आईला लगेच I love you. हे आपण नंतर लग्न करून टाकू हा. आता बाई झालं काय आहे? तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमचे टिंगल केली.
असं ना?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे.
मग ऐक, तुला कळलं काय?
मी आता काय?
ऐक.